हाय सर्वांना, मी आज बनवत आहे पालकचे धिरडे आणि पालकचे धिरडे पण खूप सोपे आणि साधेच आहे. तर पालकचे धिरडे बनवण्यासाठी मी याच्यामध्ये बेसन पीठ आणि गव्हाचं पीठ घेतलंय. त्याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट, हळद पावडर टाकून घेतली आहे. इथे मी हा कोवळा पालक स्वच्छ धुवून घेतलाय. इथे मी कोथिंबीर घेतली आहे त्याच्यामध्ये टाकायला आणि सगळ्यात ज्याने ह्या धिरड्यांना टेस्ट येते ती म्हणजे आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट घातली की ह्या धिरड्याची चवच बदलून जाते आणि त्यानिमित्ताने आपल्या पोटामध्ये पालक जातो, कारण पालकाला फारशी चव नसते पण ते अतिशय आपल्याला शरीरासाठी चांगलं असतं. तर हे बघा, असा मी हा पालक बारीक कापलाय, तो ह्या पिठात टाकून घेते आता. आणि हे पालकचे पाने जे आहेत ना, हे आपले वरचेच कुंडीमध्ये लावलेले आहे, ते मी थोडेसे काढून आणले कोवळे कोवळे पानं. गॅसवर तवा पण तापायला ठेवलाय, म्हणजे वेळ नको जायला. भाजी पोळी नाही बनवली आम्ही जेवणामध्ये, फक्त मसाले भात म्हणजे खिचडी भात आहे, धिरडे बनवणार आहे. आज एकदम साधं जेवण आहे आमचं. हे पालक टाकून जरा छोटंच झालंय, कारण पालक मी जरा असं मोठं झालं ना. आता हे मिक्स करते, त्याच्यामध्ये आणखी पाणी पण पडणार आहे. म्हणजे मला असं वाटतंय माझं हे जे आहे ते कमीच पडणार आहे, पण आजच्या दिवस आता हे मिक्स करताना दाखवते तुम्हाला. आणि याच्यामध्येच ही आलं लसूण पेस्ट जी आहे ती टाकून देते. एवढं मीठ टाकते याच्यामध्ये. आता इथे तवा माझा तापला आहे. आता हे मोठं बनवते आणि असं पसरवून देते सगळीकडून. आता हे पहा, हे असं मी मोठं धिरडं बनवतीये आणि त्याच्यावरून मी झाकण ठेवणार आहे. आता हे थोडंसं साईजने मोठं आहे, याला साईडने थोडंसं तेल सोडते. कमी गॅस केलाय आणि झाकण ठेवते. आता मी इथे झाकण काढलंय आणि पालकला पण वरून वाफ बसलीये. आता मी हे उलटवून देते आणि आता धिरडे एकदा उलट करून देते. हे बघा, खूप छान मस्त शिजून निघालंय आणि लूज पण आहे, खूप भारी शिजलंय हे धिरडं आपलं. तर हे पहा, आज मी अशा पद्धतीने हे पालकचं धिरडं बनवलं. तर याच्यामध्ये मी बेसन पीठ आणि गव्हाचं पीठ टाकलंय, म्हणजे दोन्ही क्वांटिटी निम्मी निम्मीच टाकली आणि आपण आपल्याला पाहिजे तेवढ्या प्रमाणात पीठ वापरू शकतो. तर पण सगळ्यात महत्त्वाचं, आलं लसूण पेस्ट घातल्याने त्याला खूप चव आली. आवडली रेसिपी तर तुम्ही बनवून पहा. तर असं आहे हे आजचं माझं जेवण, एकदम साधंच आहे. आज भाजी पोळीला सुट्टी आहे.
ही रेसिपी बनवण्याच्या नादामध्ये आणि व्हिडिओ काढण्याच्या नादामध्ये छान छान खायला मिळतंय, हे खूप महत्त्वाचं. म्हणजे खूप टेस्टी जेवण या निमित्ताने बनवण्याचा विचार येतो डोक्यामध्ये. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर लाईक आणि सबस्क्राईब करा. तर बाय बाय.